हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आम्ही झालेली आता रेडी, बघू शकता पूर्ण तिकडे पडलेला आहे पसारा, आल्यावरती आवरायचा आहे. तो लग्नाला चाललेली आहे बहिणीच्या, तो वरात पाठीमाग लागलाय बघा. आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू आता ते शूट करता येतं का नाही, नाही झालं तर बघू. आम्ही रेडी झालेलो आहे, तर चला मग जाऊ भेटूया हॉलमध्ये आता लग्नाच्या. बघा सिद्धी, सिद्धी लय बाग लागती, हिरायला लागत आहे ना, नको म्हणलं तरी येणार. बूट घेऊन पाठीमाग लागलाय, बूट बूट घेऊन पाठीमाग लागलाय. घ्यायची का याला? का बरं?
मेकअप बघ का तू त्याला बघ.
हा ना मग माझ्या मेकअप काय तवा झालाय. यायचे तो पप्पाला सांग मला, मला यायची पप्पाची गाठ घे, चावी चावीच घे. सकाळीच गेली काय हे का पाठीमागे? बघ मामा काय म्हणतो, पुढं बसायचं आणि त्याला घ्यायचं पाठीमागं तिला. तर आता आम्ही पोचले लग्नाच्या हॉलमध्ये. तर हे आहे हॉल, हॉलचं पुढला समोरचा भाग आहे, परिसर आहे, नारळाची झाडं वगैरे खूप छान. संत ज्ञानेश्वर मंगल कार्यालय आहे. तर आम्ही गेलो त्यावेळेस हळद चाललेली होती, म्हणजे शेवटचं झाले होतं, उंड वगैरे ना उखाणं घ्यायचं काम चाललेलं होतं. तिथे बघू शकता आई नवरा नवरी, तरी तिथे उंड घ्यायचं काम चाललेलं होतं. तिथे बघू शकता माझ्या बहिणीला उखाणा घ्यायला लावला, तिला काय उखाणा घेता आलेलं नाही, नाही म्हणली ती, कारण माईकमध्ये ती कधी बोललीच नाही, त्यामुळे असं उखाणा घ्यायचं हेच नाही. त्यानंतर हळद वगैरे झाल्यानंतर आम्ही जेवण करायला गेलो. इथे बघू शकता म्हणजे मोठे जेवत आहे, त्या तिथं बघू शकता वाढत आहे ताटात आमच्या. इथं बघू शकता पंचपक्वान आलेलं आहे. सिद्धी, पिहू, मी, आम्ही सगळेजण जेवत होतो. कारण आम्ही गेलो त्यावेळेस सांगितलं होतं हळद संपलेली आहे, लग्न म्हणजे टायमालाच लागणार, त्यामुळे आलेल्या पाहुण्यांनी सगळ्यांनी जेवून घ्यायचं आहे, त्यामुळे आम्ही जेवायला आलेलो होतो. मस्त असा मठ्ठा, सगळ्यात जास्त मठ्ठा. जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही आलेलो होतो तर हॉलमध्ये. तर इथं चाललेलं आता मेकअप. हळद झाल्यानंतर इथे मेकअप, कपडे वगैरे चेंज केले. त्यानंतर इथे बघू शकता पूर्ण असा हॉल. इथे सगळे नातेवाईक आलेले होते, कारण लग्नच हा समारंभ असतो की त्यामध्ये सगळ्यांची भेट वगैरे होती, कारण की जागरण, पूजा वगैरे हे घरगुती कार्यक्रम असतो, त्यामुळे भेटीगाठी पडत नाही, लग्नातच पडत असतात. त्यानंतर हा नवरीचा लुक बघू शकता. आमची नवरीबाई तर रेडी झालेली आहे लग्न मंडपात येण्यासाठी. तर त्यानंतर इथं आत्याने करून घेतलेली आहे.
झालेला आहे आणि आता वधूवराला अधिक विलंब नका करू.
तिथे बघू शकता इथं समृद्ध चाललेलं आहे. तांदूळ गल्लासात टाकायचा. तुम्ही कधी खाल्लं का कधी तांदूळ लग्नाच्या वेळी, लग्नाला लहानपणी? दोन सगळ्यांच्या चाललेले आहे आणि एकमेकांच्या तांदूळ
शेतकरी कुटुंबातील आमचं राजापूरचा कोटाळे परिवार, समाज हरिभक्त असणारा कोटाळे पाटील परिवार आणि त्या परिवारातील कन्या ची सौता मोनिका, त्याचबरोबर तेवढ्या तळमळाचा असणारा समाजामध्ये सर्व माणसं ही.
एकत्र आले
दरम्यानच्या काळामध्ये आमच्या
नवरा नवरी मंडपात आलेले आहे. तिथे चाललेला आहे सत्कार, मान्यवरांचा आशीर्वाद नवरा नवरीला द्यायचा. तर इथे सर्व पै पाहुणे वगैरे आलेले होते. इथं बघू शकता स्टेजवरती किती गर्दी झालेली होती. तर इथे लग्न झालेलं होतं, तर आम्ही निघालेलो होतो घरी. तर इथे सगळेजण भेटलेली होती. माझी चुलती, भाऊ, वहिनी, बहीण, ह्या दोघी माझ्या बहिणी, आम्ही तिघीजणी आहे पिहू. तर त्यानंतर तर इथे बघू शकता नवरीला एवढासा रुखवत वगैरे दिलेला आहे, भांडी वगैरे. तर प्रत्येक याच्या पानावरती खूप छान लिहिलेलं होतं. दीदीला लग्नात भावाला येते वेळ, ते वाचता झालेलं नाही आणि तेवढी गर्दी वगैरे, ते आवाजसुद्धा नव्हता येत. तर हा आहे नवरीचा रुखवत, भांडी वगैरे. तर खूप छान होतं, प्रत्येक पानावरती खूप भारी लिहिलेलं होतं. त्यातलं मला एकही आठवत नाही, आता एकही दिसत नाही आहे. तुम्हाला वाचता आलं तर नक्की कमेंट करून सांगा काय काय लिहिलेलं होतं ते एकांत. त्यानंतर पिहूचं चाललेलं होतं आम्हाला घसरगुंडी खेळायला चल, हॉलच्या पलीकडे खेळायला वगैरे होतं. पिहूचं चाललेलं नुसतं आम्हाला घसरगुंडी घेऊन जात. त्यानंतर बघू शकता मुलांना अण्णांनी आईस्क्रीम घेऊन दिलेली आहे. तर आता आम्ही निघालेलो आहेत घरी. तर बघा पिहू सिद्धी कशा आईस्क्रीम खात आहे सगळेजण. पप्पा सगळ्या तोंडांना आईस्क्रीम घेऊन देत होते, पिहूची, सिद्धीची, यांची दोन दोन आईस्क्रीम घेऊन दिले. त्यानंतर आता मी घरी पोचलेलो होतो. तर बघू शकता वरदसाठी मी एक घेऊन आली होती, मलाही एक घेतली होती खायला.
कसं केलंय?
ते पिहू वरद कशा खात आहे.
हातात लागती
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तर बघा पिहूची कपडे वगैरे चेंज करायची चाललेली आहे.